हॅलो फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी बटाट्याच्या पुरे. तर हे दोन क दोन आपण वाटी गव्हाचं पीठ घेऊया, म्हणजेच कणिक घेऊया दोन वाट्या. हे दोन वाट्या आपली कणिक झाली. आता दोन वाट्या आपण बाजरीच्या घेऊ. ही एक वाटी बाजरीची, अजून एक वाटी घ्यायची म्हणजे समान झालं. आता ही दुसरी वाटी पण बाजरीच्या पिठाची. आता आपण याच्यात घेऊ थोडासा ओवा टाकू, लसूण, आलं, हिरवी मिरची याची पेस्ट. हिरवी मिरची टाकली. आता आपण जिराचा एक चमचा टाकून घेऊ आणि हळद टाकून घेऊ. हिंग थोडं टाकून घेतलं. दोन चमचे आता आपण मीठ टाकून घेतलं. आणि हा बटाटा आता आपण उकडलेला बटाटा आहे, हे किसून घेऊ. शक्यतो पिठात जर बटाट्यात भागलं तर आपण पुरला बटाटा पीठ मळायला तर तेवढ्यातच भागायचं. पाण्याची गरज पडली तरच आपण पाणी घालायचं, नाहीतर बटाट्यातच पीठ आपण शक्यतो मळून घेऊ. शक्यतो पाणी घालायची गरज पडेल. बटाटा बराच वेळ झाला उकडून ठेवला आहे, त्यामुळे त्याच्यातलं मॉइश्चर जरा कमी झालेलं आहे. आता हे मी बटाटा सगळा किसून घेते. आता आपला बटाटा सर्व किसून झालेला आहे. आता आपण हे मिक्स करू. ताट जरा लहानच झाले पीठ मळायला. आता हे चांगलं मळून घेऊ आपण. हे आपलं भांडं जरा लहान पडलं म्हणून मी हे ताटातून कढईमध्ये घेतलं पीठ मळायला आणि कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. पाणी थोडंसं लागणारच आहे, मला वाटलं नाही लागणार पण लाग गरज पडलीच आहे पाण्याची, त्यामुळं मी पाणी टाकून घेते थोडंसं आणि गोळा करून घेते. आपण आता ही एक वाटी पाणी घातले, अजून हे अर्धी वाटी पाणी घेतले, त्याच्यातलं किती शिल्लक राहते बघू आणि हे मळून घेऊ चांगलं. आपला हे गोळा आता पिठाचा मळत आलेला आहे आणि आपण आता हे दहा मिनटं दहा मिनटं असंच झाकून ठेवू. दहा मिनटं झाली आता, दहा पंधरा मिनटं. आता आपण पुरी लाटायला सुरुवात करू.
आता आपण पिठी लावू खाली. मी बाजरीचीच पिठी लावणार आहे खाली आणि लाटून घेणार आहे. आता आपण अशा पुऱ्या कापून घेऊ. आपण अशाच सर्व पुऱ्या आहे ना लाटून घेऊ आणि नंतर तळू. पहिल्या सर्व पुऱ्या लाटून घेते मी. पुऱ्या लाटून तयारी, आता तळून घेऊ. तेल आता मी तापाय ठेवलं होतं, तेल आपलं तापले. जास्त फास्ट गॅसवरती पण नाही तळायच्या. ह्या अशा सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. बघा अशा टमच्या टम फुगतात पुऱ्या. हे आपल्या शेवटचा आता घाणा तळून झालेला आहे, संपल्या आपल्या पुऱ्या तळायच्या. आणि मी आता पूर्ण गॅस बंद करते आणि पुऱ्या काढून घेते.
हे पहा, आता आपल्या पुऱ्या तयार आहे. मी तोडून दाखवते कशा आहे. छानपैकी झाल्यात आतून मस्त आणि चवीला एकदम भन्नाट लागतात अशा ह्या पुऱ्या. करून पहा, कशा वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you. शक्यतो मी दोन चार प्रकारच्या पुऱ्या करून दाखवणार आहे. बाय.